आणखीन एक सती प्रकरणात आणखीन मी त्या रूपकुवर प्रकरण झालं होतं तेव्हा गेलो होतो आणि मला धक्का बसला. त्या झुंझुनूमध्ये एक पुरुष बायकोसाठी सती गेलेला जयराम नावाचं एक मंदिर आहे, म्हणजे तो बायको मेली म्हणून तो बायकोबरोबर सती गेलेला आहे. तर सती हे असं ढकललं जातं वगैरे हे काही ठिकाणी झालंही असेल, नाही असं म्हणणार नाही, पण त्याचंच भांडवल करायचं हा जो प्रकार असतो ना, कारण ते टार्गेटेड असतं ना. तुम्हाला खच्ची आता ही म्हणाली बरोबर की तुम्हाला म्हटलं की तिच्या नवऱ्याने सांगितलं की नाही हे तू थांबलीस तर ते जिंकतात. आणि मी सांगतो, मी हलकट माणूस आहे, आता टपोरी माणूस आहे मी. बरीच आता त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमधली गोष्ट आहे. आम्ही लोणावळ्याला पिकनिकला गेलो होतो आणि मला स्लोन्स बाम झोंबतो हे पण माहीत नव्हतं. तर आमच्या दोस्तांनी चावटपणा असा केला की मी ते लोक व्हिस्की वगैरे मी तर म्हटलं नाही काय पित, म्हणून थंड लागते म्हणून त्यांनी सगळा असा मांडीला आणि माझ्या बाम चोळला. आता मला ते झो झोंबायला लागल्यावर माझ्या लक्षात आलं आपण फसलोय, पण त्यांनी बोंबाबोंब केली तर मी हरलो असतो ना. तर मी ती इतकी आग होत असताना पण सहन केली, पण तोंडातून ब्र काढला नाही. आता मी रडत ओरडत उठत नाही म्हणून तेही सगळे जागे टपून बघतायत, चला हा कधी ओरडतोय, हा कधी ओरडतोय. पण अडीच तीनला छब्या म्हणून माझा मित्र आहे तो, त्यांनी चोळला होता. मला एक लक्षात आलं होतं ह्यांनी एवढं चोळलंय, साल्याचा ह्याचाही हात झोंबत असणार. तर ते अस्वस्थ होतं, भाऊ आता कसं वाटतंय? म्हटलं फार एकदा परत लावशील का रे? नाही नाही म्हणाला एवढं लावायचं नसतं. तुम्हाला सांगतो साडेतीन महिने त्यांना मी कळू दिलं नाही की त्या रात्री मला काय झालं होतं. साडेतीन महिन्यानंतर मी पार्काच्या कट्ट्यावर शिवाजीबागच्या बोलताना तो विषय निघाला. बोलते गंमत आहे तुला का? म्हणतो साल्यानो झालं होतं, पण तेव्हा रडलो असतो तर तुम्ही जिंकला असता. तर हा फरक लक्षात घ्यायला लागतो की तर आता माझ्याकडे मी ट्रोलिंग होतं म्हणून मी त्या कॉमेंट्स बंद ठेवल्यात. मला त्याचा त्रास झाला, माझे दोन दिवस खराब झाले. मला ते पोलीस कंप्लेंट दिली होती, मग तिथे या ती म्हणजे तो डी डी सी पी पण म्हणावला काय फागलपणा, म्हणून काय करायचं, क्लोज केस क्लोज करायला लागतो. तो मुंबईला आला, मग मी दुसऱ्या दिवशी त्याला म्हटलं काही परवा येतो, मग ते आम्ही केलं सगळं. पण मग मग मी माझ्या माझ्या इथे कॉमेंट बंद ठेवताना मी म्हटलं, मी सतत नाही म्हणतो की प्रतिपक्ष हा करोना कृपे करून सुरू झाला आहे, त्यामुळे माझं क्वारंटाईन आणि सोशल डिस्टन्सिंग चालू आहे. तुम्हाला मी कशाला, तू मला तुझं चॅनल काढ शिव्या घाल, नो प्रॉब्लेम, माझ्या दारात येऊन शिशी करायची नाही.
तुम्ही करा, तुमच्या दारात करा, आणखीन कुठेही करा, माझ्या दारात नाही चालणार. त्यामुळे ट्रोलिंगसाठी नाही. कारण आणि किती तुम्हाला सांगतो, अशा शिव्या घालणारे भक्त आहेत माझे. अहो हिंदी चॅनेलवर त्या संजय दीक्षितच्या, ओमकार चौधरीच्या कुठे कुठे माळ झालं की खाली येऊन शिव्या घालतात, ते किती अगत्य आहे. हे खरे भक्त आहेत, शोधतात कुठे आहे भाऊ की जाऊन शिव्या घालायच्या. त्यांना जर प्रयत्न करा ना, कष्ट करा, कष्ट करा असंच.
भाऊ, तुमचाच हा फॉर्म्युला घेऊन लोक निर्भय बनायला लागलेत हल्ली. स्वतःच्या कमेंट सगळ्या बंद करायच्या आणि बंद दाराआड तलवारी फिरवायच्या आणि सांगायचं की आम्ही निर्भय आहोत.
अशोक चव्हाण निर्भय झाले ना, इतके वर्षातून हा दोन तीन पिढ्या गांधी घराण्याला घाबरून होते, यांचं ऐकून निर्भय झाले म्हणून चला जाऊया.
नाही, ते आदर्श झाले.
आता आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया. प्रेक्षकांमधून, श्रोत्यांमधून अनेक प्रश्न आलेले आहेत, आधी पण मागवले होते, ते विशिष्ट वक्त्याला ॲड्रेस केलेले आहेत, तर ते मी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रश्न वाचतो आणि मग भाऊंनी आणि शेफाली नाही मी वाचतो. तर पहिला भाऊ आपल्याला असा प्रश्न विचारला आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जो धुमाकूळ T V channel, social media व पुस्तक लेखनात, वृत्तपत्रात घातला जातो, त्यासाठी संदर्भ किंवा पुराव्याशिवाय बोलले तर काही शिक्षेचा कायदा करता येईल का? मला वाटते मला वाटते ते किंवा असत्यमेव जयते म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधान पाळणे आहे का?
नाही नाही, मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मी एका ठिकाणी मला प्रश्न असाच विचारला होता, तो म्हणत चीन आपल्या पुढे का गेला? तर मी त्यांना सांगितलं चीनमध्ये बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नाहीत आणि तिथलं संविधान त्यांनी बनवलं नाही. कारण आपल्याकडे काही कायदा बनवा, आम्ही कायदा मोडणार, बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला. हे जे झालंय ना आपल्याकडे संविधान नावाचं थोतांड झालंय, हे लोक एक गोष्ट विसरतात की संविधानामध्ये दुरुस्तीचं कलम ठेवलंय, याचं कारण ही घटना ही दीर्घकाळ चालणारी नाही, काळानुसार गरजेनुसार त्यात बदल करावा लागेल, याचं भान बाबासाहेबांना पण होतं, घटना समितीला होतं, बाकीच्यांना नाही. आता हे अर्धवट अकलेचे लोक आहेत हो. म्हणजे आमच्या आईने सांगितलेली एक गोष्ट सांगतो, कुठल्या तरी गावामध्ये तो डॉक्टर पूर्वीच्या काळात असायचा, म्हणून तो गावोगावी जायचा ना पेशंटसाठी, तर एका गावी जाताना एक गाढव उकिरड्यावर बोंबलत पडलं होतं. तर तो डॉक्टर त्या कंपाऊंडरला म्हणाला, जा आणि त्याच्या नरड्यावर लाथ मार. ते लाथ मारली तर त्याच्या नरडीत अडकलेली करवंटी उडाली, बाहेर गेली आणि ते उठून चालायला लागलं. याला वाटलं झालं डॉक्टर.
त्याने दवाखाना काढलाय. तसे सगळे पुरोगामी संविधान प्रेमी आता पीक आलेलं आहे. प्रत्येक जण संविधान म्हणजे काय विचार स्वातंत्र्य बोलतात तो, विचार स्वातंत्र्यावर इतकं बोललं जातं, पण त्यांना कसलं स्वातंत्र्य पाहिजे? विचार न करण्याचं आहे. ते वाचलेलं पोपटपंची सत्यनारायणाचे भटजी वाचतात ना, त्यांना मध्ये थांबव, काय ते दाखव कुठे आहे, त्याला माहिती आहे, तो पाठ झालेला असतं ते बोलत असतो. तसे हे पोपटपंची करतात, पोपटपंची करतात. त्यांना काही सांगतो ना, हे आता गोविंद काय ते तुमचे पानसरे, तुम्ही वाचलेत का नाही वाचले, फुले वाचलेत का नाही वाचले, शाहू आंबेडकर वाचलेत का नाही वाचलेत, पण फुले शाहू आंबेडकर बोललं की चला आपल्याला सोपा संतो राहुल गांधी बोलतो ना जय श्रीराम जय बोल, हे तुम्ही दुसरं काय बोलताय तेच बोलताय ना. मुद्दा असा असतो की या सगळ्या गोष्टीतून काय साधायचंय, तर तिथे ते दबा धरून बसलेले असतात. आणि मोदींनी अतिशय पद्धतशीररित्या या लोकांना संपवले. आणि म्हणून मला एका चर्चेच्या वेळेला मी म्हणालो होतो की हा पण आधुनिक काळातलं एकलव्य आहे की ज्याला तुम्ही शिकवलं नाहीत आणि आता निवडून आला की तुला कशासाठी मतं दिली जे सगळे द्रोणाचार्य सांगतात, पण ते विसरतात की तुम्ही एकविसाव्या शतकातले द्रोणाचार्य असाल तर तो सुद्धा एकविसाव्या शतकातला एकलव्य आहे. तुम्ही अंगठा मागितला की तो अंगठा दाखवतो. हा फरक आहे दोन वेळच्या एकलव्य.
भाऊ, पुढचा प्रश्न आहे, इतिहासातल्या सुधारकांच्या सुधारणांचा दाखला देऊन इंग्रजांना चांगलं दाखवण्याचा पॅटर्न संभाजी ब्रिगेड व तत्सम संघटनांनी अलीकडे सुरू केला आहे, त्यावर आपला दृष्टिकोन किंवा प्रतिवाद कसा असा असायला हवा?
नाही नाही, इतिहासाचं डिस्टॉर्शन असतं, दुसरं काय नाही. तुम्ही त्यातलं आपल्याला पाहिजे तेवढं उचलाय. आप आपण नेहमी बघतो ना, ब वाजपेयी वाजपेयी आजचे सगळे पुरोगामी. मला जेव्हा असं एका चॅनेलवर झालं तेव्हा म्हटलं मग वाजपेयीनं हरवलं कशाला मूर्खांनो, त्याला ठेवायचं होतं, मोदी उगवलाच नसता. आणि म्हटलं आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, फार दहा पंधरा वर्ष जाऊन दे, तुम्ही म्हणाल यांच्यापेक्षा मोदी बरा होता. तर ही स्टाईल असते बोलण्याची, ढोंगबाजीची ही स्टाईल असते. तेव्हा ते डिस्टॉर्शन करायचं ना, आपल्याला पाहिजे तेवढं उचलायचं आणि तुम्हाला तेवढंच दाखवायचं. आता शिवाजी महाराज हे टॉलरंट होते. त्यांनी तुम्हाला सांगतो, मला पहिल्यांदा धक्का बसला. मी एक दहा बारा वर्षापूर्वी मी फार वाचन करायचो, तेव्हा इंटरनेटवर खूप उपलब्ध होतो.
हिस्ट्री ऑफ जिहाद म्हणून एक वेबसाईट होती, जगातल्या प्रत्येक देशात जिहादने कसं थैमान घातलं, त्याच्यात जे एक प्राध्यापकाचा जगभरच्या इतिहास तज्ज्ञांचं ते हे होतं, तर त्याच्यात त्यांनी एक ठिकाणी लिहिलं होतं की शिवाजी महाराज आणि एक स्पॅनियार्ड होता, ह्या दोघांनी इस्लामशी खरी टक्कर दिली आणि ती सुद्धा इस्लामच्या पद्धतीत टक्कर देणारे हे दोनच योद्धे. म्हणजे आपण ज्याला गनिमी कावा म्हणतो त्याला इस्लाममध्ये तकिया म्हणतात. म्हणजे सगळे नियम वगैरे आहेत, पण आता मला जिंकायचं की नाही, मग भाडमध्ये गेले नियम. शिवाजी महाराज पहिले आहेत की निहत्यावर हल्ला करायचा नाही, हे धर्मशास्त्र मोडणारे शिवाजी महाराज पहिले आहेत, लक्षात घ्या. नाही तर त्याचाच आडोसा घेऊन इस्लामी आक्रमण चालू होतं ना, तर त्यामुळे तो ते वाचलं तेव्हा मला धक्का बसला की म्हटलं हे माझ्या लक्षात कसं आलं नाही. मग मला लक्षात आलं की आपण शिवाजी महाराजांकडे भक्तिभावाने बघतो, तो एक इतिहास पुरुष म्हणून बघतोय. त्यामुळे तो शिवाजी महाराजांनी इस्लामा इस्लामला इस्लामी भाषेत उत्तर दिलं हे आपण बघू शकलो नाही. आपण त्यातली शौर्यगाथा वाचत बसलो. पण तुमचं तंत्र मी तुमच्या विरुद्ध वापरतो आणि तुम्ही आजच्या काळात मोदी बघाल, तुम्हाला सांगतो, मोदी ज्या पद्धतीत राजकारण करतात बघितलं, त्यांचे डाव त्यांच्यावरच उलटवतात. ही वैशिष्ट्य आणि कौतुक त्याचं ते आहे. म्हणजे हा माणूस कसा पुढे करणार. मी तुम्हाला म्हणतो की दोन हजार चौदाच्या पुस्तकामध्ये जेव्हा ती माझी लेखमाला तेरामधली होती, ती छापायची पुस्तक म्हणून, तर मी एकच लेख नवीन लिहिला आणि त्याच्यात मी लिहिलेलं होतं की हा माणूस नुसतं सत्तांतर नाही करणार, हा स्थित्यंतर करेल. आणि स्थित्यंतर याचा अर्थ तो नेहरू गांधी पुसून टाकेल. हे कुमार केतकरांनी कळायला दोन हजार एकोणीस यावं लागलं. तर तो जो फरक असतो, तो फरक असतो ना, तो लक्षात घेतला पाहिजे आपण. की हा माणूस काय, तो बघा ना, एकोणीसशे सत्ते दोन हजार सत्तेचाळीसच्या गोष्टी बोलतो माणूस, यांचं डोळे पण तिथपर्यंत जात नाहीत. आणि त्यामुळे मोदींची टक्कर घ्यायला तुम्हाला मोदी कळला पाहिजे ना. तुम्हाला वेस्ट इंडिजमधले खेळाडू काळे की गोरे माहिती नाहीत आणि म्हणतात आम्ही वेस्ट इंडिजला हरवणार, आता काय करणार? आणि दुसरी गोष्ट अशी की मोदींच्या बाबतीत आणखीन एक गंमत अशी आहे की मोदींचा खरा विरोधी पक्ष कॉमेंट्री बॉक्समध्ये बसलाय आणि घरचे गडी बिगडे मॅच खेळायला पाठवलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघा ना, मी म्हणून मी त्या जयपूरला एकदा बोललो, ये नहीं हरा सकते, म्हणून क्यों, ये कॉमेंट्री बॉक्स में बैठकर मॅच हराना चाहते, कैसे हराएंगे?
आणखीन एक भाग असतो, काय असतं माहिती आहे का, की तुम्ही आता हे लोक जे आहेत ना, हे मोदींचा द्वेष करतात ही चुकीची कल्पना आहे. तुम्ही जे कोण पुरोगामी नावं मी घेत नाही, पण हे जितका कडाडून मोदींचा द्वेष करताना तुम्हाला बोलताना लिहिताना दिसतात ना, किंवा संघाच्या ब्राह्मणांच्या विरुद्ध बोलत असतील, तर तुमचा भ्रम आहे. उदाहरणार्थ मी सांगतो की ब्राह्मण म्हणून देवेंद्रच्या विरोधात पवार अजिबात नाही. त्यांचा राग जो देवेंद्रवर आहे त्या शेराला सव्वाशेर पवार आहे, तिथे प्रॉब्लेम आहे. कारण काही गोष्टी जाहीररित्या सांगता येत नाहीत, पण पवारांवर तीन डाव देवेंद्रांनी असे पलटवले की ते पवारांना कळू शकतात हा आपल्यापेक्षा सव्वाशेर आहे, आणि म्हणून देवेंद्रचा विरोध आहे. नाही तर आबासाहेब कुलकर्णींपासून अनेक कुलकर्णी त्यांच्याच बरोबर आहेत, तेव्हा तसा विरोध नाही आहे पवारांचा. पण दुसरी गोष्ट, द्वेषाचा जो कल्पना आहे की ब्राह्मणी वगैरे म्हणायचं, त्याचं कारण द्वेष माणूस स्वतःचा पहिल्यांदा करतो, तो त्याच्या न्यूनगंडातून आलेला असतो, इन्फिरिटी कॉम्प्लेक्समधून आलेला असतो. त्यामुळे मी माझा द्वेष करतो, त्यामुळे मी इतर कोणाच्या तरी अंगावर तो द्वेष व्यक्त करतो की माझ्यात काय कमी आहे. राहुल गांधीकडे तुम्ही बघाल तो तर त्या द्वेषाने मोदींच्या विरोधात बोलतो ना, तो मी कुठे कमी पडतो, अरे माझा वारसा काय, नेहरू, मोतीलाल नेहरू, इंदिरा गांधी, हा सगळा वारसा आहे, मोदीचा वारसा काय? तो तो आपला इन्फिरिटी कॉम्प्लेक्स आहे, मी नाकर्ता ठरतोय, त्याचा जो राग आहे. हिटलरच्या त्या माईनकाममध्ये जे आलंय की त्याला एकाने विचारलं होतं की सगळे जगातले जीव मारून टाकली तर चालतील का? तो म्हणतो, नाही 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 नाही, एक तरी असला पाहिजे म्हणे, ज्याचा मनपूर्वक द्वेष करता येईल असा जीव असलाच पाहिजे म्हणे, नसेल तर तो खोटा खोटा तरी निर्माण करून पेश करावा लागेल. तेव्हा जे तुम्ही म्हणाल की ब्राह्मणी पद्धतीने वगैरे, तर तो काही लोकांच्या मनात जो न्यूनगंड असतो त्याला त्या आगीत तेल ओतणं किंवा तो फुलवणं यासाठी मग जाती वापरायला लागतात. नाही तर मोदी हा ओबीसीच आहे ना, मग आता कुठपर्यंत गेलं, नाही नाही मोदी ओरिजिनल ओबीसी नाही आहे, याने स्वतःला ती जात त्याच्यात टाकून घेतली, हे होणार, ती कारणं शोधली जातात, हे शोधलं जातं, ते ते होतं, त्याला काय, कारण तो न्यूनगंड आहे. आपण पराभूत झालोय हे स्वीकारणं अवघड असतं, ते तुमच्यामध्ये उपजत आलं पाहिजे. आणि भ्रष्टाचार आपण म्हणतो, भ्रष्टाचार हा शब्द शब्द इतके गुळगुळीत करून टाकलेत की भ्रष्ट आचार सोपं सरळ आहे हो, तुमच्या वर्तनात चूक आहे.
तुम्हाला माहिती आहे मी करतोय ते चुकीचं आहे, तरी तुम्ही तसं आचरण करता. आपण त्याच्या परिणामाबरोबर होतो, इतके कोटी, इतके लाख, इतका भूखंड, तितका भूखंड, पण सगळा भ्रष्टाचार इथे आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आणि त्यामुळे मूल्य शिक्षण हे त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की त्या टॉप पोझिशनला बसल्यानंतर मोदी हे बोलू शकले की मुलींना नको, मुलांना संस्कार द्या. ते मूल्य शिक्षण आहे.
खूप प्रश्न अजून शिल्लक आहेत, पण मला वाटतं वेळेची मर्यादा लक्षात घेऊन आपण एक शेवटचा प्रश्न घेऊया. हा तो भाऊंसाठी आहे. तो प्रश्न असा आहे, भाऊ, तुम्ही नवीन पिढीला आपल्याला संस्कृतीचा, धर्माचा स्वाभिमान बाळगण्यासाठी काय संदेश द्याल?
मी नाही संदेश देत बाबा कोणाला. पहिली गोष्ट म्हणजे मीच नव्या पिढीचा आहे. मी काय म्हणजे मला तुम्हाला गंमत वाटेल, अगदी तिशीपासून पन्नाशीपर्यंतची पोरं माझे मित्र झाली त्या सोशल मीडियामुळे. आणि मला अनेकदा कळायचं नाही की पोरं का चिकटते होतं. मी मग मला मी शिव्यागाळ पण करतो, काय वाटेल ते करतो, पण ते येतात. म्हणून मग माझ्या लक्षात आलं की दोन पिढ्यांमध्ये जे अंतर पडलेलं आहे, की आमचा पंढरीनाथ सावंत म्हणून मित्र आहे, फार चावट पण होता तो, कशावरून तरी पोर पूर्वी म्हणायचे ना की आपली चप्पल पोराच्या पा पायाला लागली की त्याला मित्र मानावं. तो म्हणायचा नाही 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 नाही, आता पोराने चप्पल मारायच्या आधी त्याला मित्र मानावं. तर मुद्दा असा असतो की ती जी गॅप पडलेली आहे की एक ठराविक वयानंतर मुलांना समज येते, तेव्हा त्यांना बरोबरीने घेतलं पाहिजे, ते होत नाही. आणि त्यामुळे पिढीमध्ये जी गॅप पडते, तर अशी मुलं ज्यांना भाऊ मित्र म्हणून पण पाहिजे आणि बाप म्हणून पण पाहिजे, अशी मुलं खूप जोडली गेली या सोशल मीडियामुळे. आणि त्यामुळे मी नव्यांना संदेश देणार नाही, ती मुलं इतकी हुशार आहेत, इतकी नव्या पिढीची मुलं फार हुशार आहेत, त्यांना समत समजतं बरं वाईट. मीच त्यांच्याकडून उलट शिकत असतो. त्यांच्या आधी माझं नातवंड आहे, साडेतीन वर्षाचं आहे, इतका आगाऊ आहे. आता गंमत सांगतो तुम्हाला की तिची आई, तिचा बाप, ते सांगतात ही फार हट्टी झाली. म्हटलं कोणी हट्टी सांगितलं? माझं एक ते तुमचं काय ऐकत नाही. म्हटलं तुमच्यात चूक आहे ना, मुलात का दोष काढता? तुम्ही बघा, सांभाळा. मग त्यांना एक दिवस दाखवून दिलं की ती माझं काय ऐकते. तर म्हटलं ते साडेतीन वर्षाचं मूल आहे, तिच्यासमोर तुम्ही चॉईस ठेवलात की ती चॉईस करते आणि नंतर तुम्ही नाकारलं की इन्सल्ट होतो. मी तिला चॉईस ठेवत नाही, आपल्याला हे करायचं आहे, ती करायला सुरुवात करते.
हा फरक असतो. आणि तुम्हालाही अडवलं तर राग येतो की नाही, म्हटलं मग तिला येणार नाही का? ते संपूर्ण स्वतंत्र माणूस आहे, लक्षात घ्या. तेव्हा नव्या पिढीला त्यांना बरं वाईट कळतं. फक्त तुम्ही जेव्हा आडमुठे वागायला लागता ना पालक म्हणून, जो छोटा माझा अनुभव आहे, माझं पुस्तकच आहे त्याच्यावर, कोरी पाटी. माझ्या मुलीला मी अडीच महिन्यापासून वीस महिन्याची होईपर्यंत आई बाप म्हणून वाढवलेली. तर मी त्याच्यातून अनेक गोष्टी शिकलो. पहिली गोष्ट म्हणजे ते एवढंसं मूल आपल्या पायावर उभं राहिलं ना की ती पहिली गोष्ट. आता हे साडेतीन वर्षाचं पोर आहे, आता यावर्षी शाळेत जाईल, तर ते मला सारखी बायको विचारते, म्हणलं नाही, ती पहिलं बोलायला गेली ना की आजोबा बॅग कला कसं सांगणार आहे, ते तिला बोलू देणार नाही म्हटलं, ते तिच्या तोंडून येऊ देणार नाही मी. एवढ्यासाठी मी आत्तापासून बरोबर मला पाहिजे तसं मॅनिप्युलेशन करतोय. तर तो जो फरक पडतो ना तिथे मग आपल्याला वाटतं की नवी पिढी नवी पिढी नवी पिढी वगैरे काही नसते. ते आपला आपला विचार छोटी छोटी मुलं पण फार अप्रतिम करतात, फार अप्रतिम करतात. तेव्हा त्यांना आम्ही संदेश द्यायची गरज नाही, आम्हाला उलट त्यांच्याकडून काय, मी बघा ना, मी ह्या वयामध्ये ब्लॉग लिहायला लागलो. अनेकांना मी माझ्याकडे जेव्हा पहिल्यांदा काही लोकं आले की तुम्ही म्हटलं नाही लॅपटॉप आहे, मी टाईप करणार नाही, मी शाईच्या पेनने लिहितो, बॉल पेनने सुद्धा लिहित नाही, इतका हट्टी आहे. पण त्या कॉलेजच्या मुलांनी मला असा हातोहात उल्लू बनवला. आता त्यांचं काय होतं, त्यांना मी ते पुण्यनगरीतले लेख वाचले की ते फॉरवर्ड करायचे, तर ते स्कॅन करून कसे पाठवणार, म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही हे करा. त्या मुलांनी मला इतका उल्लू बनवला. मुंबईच्या राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं होती, ते म्हणले नाही ठीक आहे मग तुम्ही ते करा, पण हे फेसबुक फार चांगला असतो म्हणून तुम्ही दोन ओळी लिहा ना, तुमचं ते लिहून संपलं की याच्यावर. मग त्यांनी मला ते करून दिलं, फेसबुक करून दिलं, टाईप केलं, तर तो एक एक अक्षर असं टाईप करताना वेळ जायचा. ते मग त्याच्यावर रिॲक्शन आली की त्याला उत्तर द्यायची खाज मला होती ना. तुम्हाला गंमत वाटेल, अठ्ठावीस दिवसात हाताने लिहायचो त्या गतीने मी टाईप करायला लागलो. आता मला सांगा, त्या मुलांनी मला शिकवलं ना, त्या मुलांनी मला शिकवलं, मी त्यांना काय शिकवणार हो. म्हणजे त्यांनी ज्या गतीने माझ्या सायकॉलॉजीचा अभ्यास केला, म्हणजे दोन ओळी लिहायचो, काय मोठं नसतं, पण ते कोणीतरी खाली कॉमेंट केली की मग मला राहायचं नाही. पण ते मग अडखळतो रखडतो म्हटल्यावर मी रिकामा वेळ मिळाला की ते टाईप करत बसायचो. करता करता मी अठ्ठावीस दिवसात लिहिण्याच्या गतीने, आणि मी अग्रलेख पस्तीस मिनिटात लिहून पूर्ण करायचो, त्या गतीने मी टाईप करायला लागलो. पण सांगायचं आहे तो की त्या मुलांकडून मी शिकलो आणि त्यांनी मला शिकवलं. आणि कोणी कोणाला शिकवत नाही, तुमची शिकायची तयारी असली पाहिजे.
शिकायची तयारी असली. एवढंसं पोर पण तुम्हाला जाता जाता खूप काही शिकवतं, आपल्याला माहिती नसतं, पण त्या मुलाच्या वागण्याचं तुम्ही ऑब्झर्वेशन करा, ते तुम्हाला कळतं. त्यामुळे मी नव्या पिढीला काय संदेश वगैरे देणार नाही, उलट त्यांचे संदेश काय असतात ते मी बघत असतो, त्यातून शिकत असतो. ही आहे बघा ना बसलेली, आता हिने सांगितलं, ही माझ्यानंतरच्या पिढीतली आहे, पण तिने जसं सांगितलं की ते ट्रोल करतात, तर ट्रॉलकडे दुर्लक्ष करायचं. मी तुम्हाला मी जातो, मी माझा अनुभव सांगितला, तो स्लोज बॉम्ब झोंबला हे कळूच द्यायचं नाही हो. समोरचा हात चोळत बसतो ना, तू काय करणार, तू रड आपट डोकं किती, मी दगड आहे, तुझं डोकं फुटेल, मी दगडा इतकं व्हायचं. कारण त्यांच्या मर्यादा असतात, त्यांच्याकडे आर्ग्युमेंट्स नसतात आणि ते शिवीगाळीवर येतात, शिवीगाळीवर येतात. तेव्हा मी एकच सांगेन की आपल्या भूमिकेवर ठाम राहा, आपली भूमिका पक्की करा. आणि एखाद्या वेळेला तुम्हाला वाटेल की आपण युक्तिवादामुळे लूज पडतोय, तर बेधडक पुढे जायचं. मी तुम्हाला यातलं एक उदाहरण देऊन थांबेन, कारण वेळ झालाय. सत्याहत्तर साली जेव्हा जनता पार्टी आली तेव्हा जॉर्ज फर्नांडिस उद्योगमंत्री होते. त्यांनी त्या डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीला बोलवलं आणि विचारलं की big scale, small scale, middle scale लेवलवर जी इन्व्हेस्टमेंट आहे त्या इन्व्हेस्टमेंटमधून किती रोजगार निर्माण झाला त्याच्या आकडेवारी मला पाहिजे. तो सेक्रेटरी म्हणाला, साहेब हे सगळे आकडेवारी गोळा करायला तीन महिने जातील. म्हणाला फॉरगेट it. दोन आठवड्यांनी त्यांनी बघितलं कुठेतरी बेंगलोरच्या भाषणामध्ये ती आकडेवारी जॉर्जने दिली होती. तो धावत आला मंत्र्याकडे, ही आकडेवारी तुम्ही कुठून काढली? अरे म्हणाला, मूर्खा, तुला काढायला तीन महिने लागतील, ते मला समजून घ्यायला नऊ महिने लागतील, लोकांना समजायला नऊ वर्ष लागतील. मी लोकांना समजेल आणि पटेल ही आकडेवारी सांगू ना. याला जिंकणं म्हणतात, किलर इन्स्टिंक्ट. मित्रांनो, किलर इन्स्टिंक्ट आहे. मला आठवतं सुनील गावस्करने सांगितलं होतं की आम्ही वेस्ट इंडिज, इंग्लंड यांच्यापेक्षा कमी नाही आहोत, पण we don't have that killer instinct. मोदींनी जर आपल्यामध्ये काय निर्माण केलं असेल ना, तर किलर इन्स्टिंक्ट निर्माण केलं. तेव्हा संदेश म्हणाल तर तो तेवढाच आहे, ती किलर इन्स्टिंक्ट जपा, जोपासा, विजय तुमचा असतो.
मी
थांबण्यापूर्वी आता यांनी काढलाच विषय सांगतो की तिचा आजोबा हा तिचा इतिहास असतो. लक्षात ठेवा. नातवंडाविषयीचं आकर्षण जे असतं ना, कारण ते आपलं एक्सटेन्शन असतं.
पाचशे पिढ्यानंतरचं आपण एक्सटेन्शन आहोत मित्रांनो. म्हणून इतिहास योग्य असला पाहिजे. कुलदैवत म्हणतो ना, तो आपला पूर्वज असतो. तो कुलद दैवत नसतो, तो आपला पूर्वज असतो आणि तो आपला इतिहास असतो. तेवढं लक्षात घ्या, बाकी काही नाही. नातवंड हे तसंच आहे. आणि मी हे का बोललो तुम्हाला, आता हे शिकतो कुठून? ह्या पुढच्या पिढीतला आमचा तुषार दामगुडे आहे. मी जेव्हा या करोना काळामध्ये आलो होतो तेव्हा बोलता बोलता नातवंडाचा विषय निघाला, तर मी तिच्या गमती जमती सांगितलं. तुषारने मला म्हणलं, भाऊ तुमच्यासारखे होईल एवढं बघा म्हणून. म्हणून मी सांगतो की तो इतिहास, मी तिचा इतिहास आहे, पण माझी आई पण माझा इतिहास आहे. मी जेव्हा पहिल्यांदा लहानपणी राणीबागेत आम्हाला नेलं होतं तर ती कमळ पहिल्यांदा बघितलं असं ते पाण्यातलं. तर मी नेहमीप्रमाणे तिला प्रश्न विचारला, ती लक्ष्मी उभी असतं ते हेच आहे का? पण ती म्हणाली हो. मग तिने सांगितलं होतं नाही, संध्याकाळी सूर्यास्ताना मावळतं, मग सकाळी परत उमलतं. मी तिला म्हटलं मग त्याच्यात ते संध्याकाळी बंद झालं तर मग ती लक्ष्मी घुसमटून मरत नाही का? तर माझी आई शाळेत गेलेली नव्हती. ती म्हणाली बाबा मी कधी शाळेत गेले नाही, पण एवढं मला कळत नाही, तू शिकून पुढे त्याचा अभ्यास करून मला समजा. तिने मला कानफटीत मॅन मारलं. ती माझी पहिली शिक्षिका होती. ती माझी पहिली शिक्षिका जी कधी शाळेत गेली नाही. तेव्हा आई, तुम्हाला सांगतो, मुलांना, मी माझ्या मुलीला गरीबातल्या गरीब मुलींसाठी असलेल्या शाळेत मुद्दाम घातलं, के जीमधून काढून तिकडे घातलं. त्याचं कारण तिला जग कळलं पाहिजे. आणि तिला पाचवीपर्यंत मी शिकवलं, आयुष्यभर तिला ट्युशन लागली नाही. मित्रांनो, एवढंच सांगेन की आई आणि बाप हे सगळ्यात पहिले आणि सर्वोत्तम शिक्षक असतात. त्याच्यापासून मुलांना वंचित ठेवू नका.
पुढची सूत्र मी आता अनिकेत पाटील यांच्याकडे देतो.
दोन.